नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. नवीन वर्ष 2025 उद्धव ठाकरेंसाठी आव्हानात्मक ठरणार असल्याचं चित्र दिसू लागलं आहे. अडीच वर्षापूर्वी राज्यात महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं, तेव्हापासून उद्धव ठाकरे यांना विविध राजकीय आव्हानं पेलावी लागत आहेत. आता तर पक्ष एकसंघ ठेवण्याचं सर्वात मोठं आव्हान त्यांच्यासमोर आहे. नव्या वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका निवडणुका जाहीर होऊ शकतात. अशावेळी पक्षात कुठलीही फाटाफूट होऊ नये, पदाधिकारी कार्यकर्ते फुटू नयेत, यासाठी विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. महिनाभरापूर्वी विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. हे निकाल म्हणजे उद्धव ठाकरे गटासाठी मोठा धक्का आहे. या निकालाने एक प्रकारे एकनाथ शिंदे यांची शिवसेना म्हणजे खरी शिवसेना यावर शिक्कामोर्तब झालं आहे. आज एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेनेचे 57 आमदार आहेत. तेच उद्धव ठाकरे गटाकडे फक्त 20 आमदार आहेत. ठाकरेंकडे मुंबईतील आमदारांची संख्या जास्त आहे. पण राज्याच्या बहुतांश भागातील शिवसैनिकांना एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व मान्य असल्याचा संदेश या निकालातून गेला आहे. आता नवीन वर्षात उद्धव ठाकरे गटाला खिंडार पडणार असल्याच्या बातम्या येऊ लागल्या आहेत. उद्धव ठाकरे यांचे कोकणातील विश्वासू मानले जाणारे नेते राजन साळवी हे 12 जानेवारीला भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं वृत्त आहे. अत्यंत कठीण काळातही राजन साळवी यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली नव्हती. एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेचे आमदार बाहेर पडले, त्यावेळी साळवी उद्धव ठाकरे यांच्यासोबत होते. त्यांना फोडण्याचे बरेच प्रयत्न झाले, चौकशीचा ससेमिरा मागे लागला, पण साळवी ठाकरेंसोबत राहिलेत. पण आता ते भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. फक्त राजन साळवीच नाही तर पुण्यातील ठाकरे गटाचे 5 माजी नगरसेवकही भाजप प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. या 5 माजी नगरसेवकांनी मुंबईत जाऊन Devendra fadanvis यांची भेट घेतली आहे. ते पुण्यात जाहीर कार्यक्रमात प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. विलेपार्ल्यातील ठाकरे गटाचे पदाधिकारी जितेंद्र जनावळे हे सुद्धा शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. फक्त एक आमदार नाही तर माजी नगरसेवकही भाजप शिवसेनेच्या वाटेवर आहेत. हा उद्धव ठाकरे गटासाठी मोठा धक्का असेल. मंडळी, उद्धव ठाकरेंसाठी हा किती मोठा धक्का असू शकतो? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये.